नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर कल्याण ग्रामीणमधील कामगारांसाठी ऐतिहासिक दिवस ठरला. कल्याण ग्रामीणमधील सत्तावीस गावांतील चारशे नव्याण्णव कर्मचाऱ्यांना अखेर नियुक्तीपत्रांचे वाटप करण्यात आले. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला विषय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे व खासदार माननीय श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या अथक प्रयत्नाने हा प्रश्न मार्गी लागला. या ऐतिहासिक क्षणी सर्व कामगार वर्ग आणि त्यांच्या परिवाराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे यांचे मनपूर्वक आभार मानले. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत झालेल्या या कार्यक्रमात आयुक्त अभिनव गोयल, उपायुक्त हर्षल गायकवाड आणि माझ्या हस्ते आज कामगारांना नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले. यावेळी महेश पाटील, तालुका प्रमुख गजानन पाटील, उपतालुका प्रमुख नगरसेवक विष्णुशेठ गायकवाड, महेश गायकवाड, माननीय नगरसेवक गुलाब वझे, दत्ता वझे, जलेंदर पाटील, मोरेश्वर भोईर आदी मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. नवरात्रीच्या मंगलप्रसंगी झालेल्या नियुक्तीपत्र वितरणामुळे कामगार व त्यांच्या परिवारात आनंदाचे, समाधानाचे आणि अभिमानाचे वातावरण निर्माण झाले आहे. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.